महाराष्ट्र राज्याचे पणन संचालक माननीय विकास रसाळ यांनी SANGLI बाजार समितीस भेट दिली. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLI चे वसंतदादा मार्केट यार्ड SANGLI येथे महाराष्ट्र राज्याचे पणन संचालक विकास रसाळ यांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी त्यांनी बाजार आवारातील विविध दुकानांना भेट देऊन बाजारातील आवक होणाऱ्या शेतमालांचे सौदे, बिले, पट्ट्यांविषयी जाणून घेतलं. हळद, गूळ, बेदाणा धान्य व्यापाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. प्रत्यक्ष हळद सौदे येथे जाऊन माहिती घेतली. तसेच SANGLI बाजार समितीने शेतकरी व्यापारी यांच्या सोयीसुविधांविषयी आणि समितीचे कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. प्रारंभी बाजार समितीचे सभापती सुजयनाना अशोकराव शिंदे यांनी त्यांचे स्वागत केले आणि बाजार समितीचे विविध उपक्रमाविषयी त्यांना माहिती दिली. या प्रसंगी SANGLI बाजार समितीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक आनंदराव नलवडे, संग्रामदादा पाटील, रमेश पाटील, रामचंद्र पाटील, शशिकांत नागे, समितीचे सचिव महेश चव्हाण, उपसचिव श्री कोळसे, तसेच बाजार समिती SANGLI चे व्यापारी, कर्मचारी, हमाल आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.